कुरेशी समाजाचा महाराष्ट्र बंद कायदेशीर व्यवसायांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात शासनाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी समाजाने त्यांच्या पारंपरिक व्यवसायांवर होत असलेल्या अन्याकारक कारवाई विरोधात राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे कुरेशी जमात ट्रस्ट श्रीराम महाराष्ट्र पशु अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याण्णव आणि त्यानंतरच्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन करत असतानाही काही संघटना आणि गटांकडून पोलिसांवर दबाव आणून त्यांच्या पूर्णपणे कायदेशीर असलेल्या व्यवसायांवर चुकीच्या पद्धतीने कारवाई केली जात असल्याचा आरोप केला आहे यामुळे पुरेशी समाजाच्या उपजीविकेवर थेट परिणाम होत असून अनेक कुटुंबांमध्ये आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक कलह निर्माण झाले आहे कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या कारवाईमुळे केवळ कायद्याचा चुकीचा अर्थ लावला जात आहे किंवा दबावामुळे असे प्रकार घडत आहेत अध्यक्ष यांनी यावर उपस्थित करत म्हटले आहे की अनेक ठिकाणी गोवंश जनावरे भर ले ले जनावरे भरलेल्या गाड्या दिसतात मग त्यांना का अडवले जात नाही कंपन्यांमध्ये तर जात नाहीत ना आम्ही गोवंश जातीच्या जनावरांची कथा केली तर ती हत्या ठरते मग कंपन्या करतात ते काय गोहत्या बंदी कायद्याला त्यांचा विरोध नसून इतर जनावरांच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्येही त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे अनेक समाज बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत ज्यामुळे त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे आणि अनेक तरुण चुकीच्या आरोपांखाली अडकले आहेत एकीकडे गोहत्या बंदी कायदा लागू करून त्यांच्या उपजीविकेचे साधन हिरावून घेतले जात असताना शासनाकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी कुरेशी समाजाने शासनाकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत पोलिस प्रशासनावर कोणताही दबाव नसावा कोणत्याही संघटना किंवा गटांचा पोलीस प्रशासनावर दबाव येऊ नये यासाठी योग्य जारी करावे तात्काळ चर्चा आणि तोडगा तोडगा समाजाच्या तातडीने चर्चा करून या समस्येवर योग्य काढण्यात यावा रोजगार आणि आर्थिक सहाय्य समाजातील सुशिक्षितांना सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यात यावे इतर व्यवसाय सुरू करण्यासाठी समाजातील लोकांना बँकांकडून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे समाजाच्या मुलांच्या उच्च शिक्षणापर्यंतची मोफत सोय करावी

पुरेशी जमा ट्रस्ट श्रीरामपूरच्या वतीने प्रांत तहसीलदार साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर नगरपालिका यांना निवेदन देऊन या सर्व मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यात आल्या आहे त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य ती भूमिका घेण्याची नम्र विनंती केली आहे अन्यथा समाजाच्या भावना अधिक तीव्र होऊन आंदोलन उग्र रूप घेऊ शकते असा इशाराही दिला आहे कुरेशी समाज शांततेवर विश्वास ठेवतो आणि शासनाकडून योग्य ती भूमिका अपेक्षित करतो असेही त्यांनी नमूद केले आहे सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी समाजाने जे तर ज्यांवरचे खरेदी विक्रीवर जे बहिष्कार टाकलेलं आहे आणि आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याच्या संदर्भात जे तो प्रांत कार्यालय एस पी आणि पी आय सगळीकडे आम्ही निवंध आले त्याचा आंदोलन करण्याचं कारण असं आहे की पुरेशी समाजावर जे अन्याय होऊ राहिला गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यामुळे कारण होत असं आहे की आमचे लोक जे बरेचसे लोक असे आहे की ते जानवर खरेदी करतात आणि दुसरे जानवर नेऊन विकतात ते वेपारी व्यापार करतात तर बाजारातून आमच्या लोकांनी जर जनवर खरेदी केलं शेतकरीकडून आणि नंतर आम्ही गाडीत जनवर टाकून आम्ही आमच्या घरी किंवा दुसऱ्या बाजारात नेतात तर रस्त्यात हे बजरंग दल आणि गौरक्षकचे लोक जे आहेत ते आमची गाडी धरतात आमच्या लोकांना मारत का मारतात त्यांचे पैसे लुटतात आणि नंतर पोलिटेशन नेऊन जे आहे तर आमच्यावर कारवाई होता आमच्यावर गुन्हा दाखल होता त्याच्यामुळे आमच्या पूर्ण समाजामुळं समाजावर इतका अन्याय झालेला आहे तर हे अन्यायाच्या विरोधात आम्ही आम सरकारला आमचं हेच बोलणं आहे की आम्हाला हे गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यापासून हे संरक्षण पाहिजे आणि आम्ही काही लीगल धंदा करतो इल्लीगल नाही करतो जे इलीगल करत लीगल करत इलीगल करत असेल तर त्यांच्यावर शासनाने आम्ही कारवाई करावी कार्यालय मी निवेदन देने को आए थे जैसे की हमारे सदर साहब ने बताया जैसे की हमारे सदर साहब ने बताया कि कुरीशी समाज पे जो अन्याय हो रहा है वो अन्याय के खिलाफ हम लड़ रहे हैं पर आज से तकरीबन महिनाभर पहले टोटल बाज़ार बंद कर दिए है कसई कुरु कुरुषी लोगों ने उसके बावजूद भी आज गाड़ियों में माल जा रहा है और माल जाने के बाजू बावजूद वो गाड़ियां कोई पकड़ नहीं रहा है बजरंग दल वाले पकड़ नहीं रहे तो ये माल जा रहा कहाँ पर ये हमें तो ऐसा लग रहा है कि शाड़ा में से ये माल निकाल के कई खरीदी बिक्री को या काटने वालों को दे रहे हमारा तो टोटल टोटल धंधा हमारा टोटल बंद है।, है और हम हमारी कुरुषि समाज के ऊपर जो अन्याय हो रहा है, है। वो अन्याज अन्याय के ख़िलाफ़ हम एक आवाज़ उठा रहे एक मुहिम चलाए बंद रखकर हम कोई इन लीगल धंधा नहीं करते हम लीगल धंधा करते हैं उसके बावजूद भी हमारे समाज पर बहुत अत्याचार हो रहा है हमारे लोग इतने पढ़े लिखे नहीं है कि हम नौकरी को और सर्विस को जाए हमारे लोग हमारा पूर्वजों का ये धंधा है और हम वो करते आ रहे हैं उसी के बावजूद हमारे भी इतना अन्याय हो रहे है मैं प्रशासन से और तहसीन साहब से और प्रधान साहब से यही अपील करना चाहूँगा कि हमारी मांगों को सरकार तक पहुँचाए और हमें न्याय दे